मंडळी, मी आपल्याला फक्त पन्नास हजार पन्नास हजार भरून नावावरती खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र सगळं काही देणार आहे. डायरेक्ट जागा असणार आहे ती तुमच्या नावावरती असणार आहे फक्त पन्नास हजार भरून. पण त्याच्या पलीकडे पण काय असणार आहे ते पण तुम्ही लक्ष देऊन हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं. आणि या जागेची, या प्रॉपर्टीची पुण्यामधल्या ही कुठं आहे हे संपूर्ण ऐकायचं. फक्त पन्नास हजार भरून अगदी खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट सगळं काय तुमच्या नावावरती करून देणार आहे. तर त्यासाठी तीच माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. पण आपण काय एजंट ब्रोकर नाहीये मंडळी, आपण डेव्हलपर आहे. आज तुमच्यासाठी फक्त पन्नास हजार रुपये भरून डायरेक्ट खरेदी कर, सात बारा, संमतीपत्र आणि सर्च रिपोर्ट सुद्धा आणलेले आहे तुमच्यासाठी. मालक व्हायचंय, मालक व्हायचं पन्नास हजार भरून कुठलं पण माणूस, म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की एक हजार स्क्वेअर फीटची जागा आपल्याला पाहिजे. आणि काय होतं माहिती आहे का, भरपूर आपण जाहिराती बघतो आणि भरपूर लोकांबरोबर पण बोलतो. पाठीमागच्या वर्षामध्ये पण भरपूर लोकांबरोबर चर्चा झाली, बरेचसे जागा आपण पाहायला सुद्धा गेलं. पण काय प्रॉब्लेम काय आलं तिथं की डाऊन पेमेंट असतो तो, बरोबर ना, आणि भरायची जी रक्कम आहे ती वेगळी असती आणि जे दाखवतात डिस्प्ले तो वेगळा पार्ट असतो. पण इकडं मी एकदम क्लिअर करणार आहे, अगदी तुम्हाला असं आहे की खिशातलं परवडणारा जो हप्ता असणार आहे तोच असणार आहे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला जे आहे सगळं सांगतो. आणि हे जे प्लॉट जे आहे हे अगदी पुण्यामध्येच आहे, लांब नाहीये. आजूबाजूला जे आहे एने प्लॉट सेल झालेले आहे. आजूबाजूला लक्षामध्ये ठेवा, एने प्लॉट सेल झालेले आणि कमीत कमी भावामध्ये झालेले. पण आज आपल्यासाठी बघा हे जे प्लॉट आणलेलं आहे हे ॲग्रिकल्चर प्लॉट असणार आहे. इथं मी तुम्हाला सांगितलं सात बारा, संमतीपत्र, खरेदी खत, डायरेक्ट रजिस्ट्रेशन तुमच्या नावावरती पन्नास हजार रुपये भरूनच डायरेक्ट करून देणार आहे. पण ते कसं काय असणार आहे बघा, अजून एक थोडंसं एक मदत करा, हेल्प करा की तुम्ही कुठल्या शहरातून बघतात, पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात का भारतामधून बघतात किंवा परदेशातून तुम्ही आम्हाला बघतात, तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. मंडळी, आज टेरिसवर आहे, टेरिसवरती येऊन मला असं वाटलं की तुमच्याबरोबर बोलावं, तर त्यासाठी हा व्हिडिओ स्पेशली या पन्नास हजार पन्नास हजार रुपयाच्या जागेसाठी बनवलेला आहे. आता ही नुसती पन्नास हजाराला नाही जागा, थांबा गडबड करू नका, मी खोटं बोलत नाही. माझे पन्नास हजाराचे आणि एकरचे पण तुम्ही व्हिडिओ बघू शकतात, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन त्या लोकांबद्दल पण सांगितलेले मी. पण आज इकडं डाऊन पेमेंट म्हटलं आणि मालक फक्त पन्नास हजार भरून तुम्ही शंभर टक्के मालक होणार आहे, हे प्रूफ करायची गरज नाही. तुम्ही आले आमच्या ऑफिसमध्ये तर आम्ही तुमच्या नावावरती बघा रजिस्ट्रेशन वगैरेचं प्रोसेस असणार आहे. आता ही जागा जी आहे कुठं आहे पुण्यापासून माहिती तुम्हाला नाही ना, तर व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये सगळं सांगतो. बरं, एन ए प्लॉट पाहिजे का? खूप स्वस्त आहे, फक्त आठ लाखांनी आणलेले, यवतमध्ये आहे, उर्ली कांचनच्या पुढं. मग त्यानंतर दुसरा एन ए प्लॉट पाहिजे, एकदम रेल्वे स्टेशनच्या एकदम चिटकूनच बाजूला चौदा लाखामध्ये यवतमध्ये आहे, ते त्यासाठी पण तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा बोर्डवरती टायटलमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा स्वतःचा नंबर दिलेला आहे. ओके, आणि ॲग्रिकल्चर प्लॉट फक्त सहा लाखामध्ये रेल्वे स्टेशनच्या बिलकुल बाजूला आहे, कुठलं? यवत रेल्वे स्टेशनच्या, ते पण तुम्ही बुकिंग करू शकतात सहा लाखामध्ये. ओके, सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे ते पण करून देणार आहे, वि विदाऊट इंटरेस्ट. हा बरं, हे जे असणार आहे जे पन्नास हजाराचे प्लॉट ते कितीला असणार आहे? फक्त अडीच लाखाला असणार आहे. मी तुम्हाला बोललो पन्नास हजार भरून तुम्ही मालक होऊ शकतात. बाकीचं जे दोन लाख त्याचा सुलभ हप्ता असणार आहे, विदाऊट इंटरेस्ट, व्याज वगैरे काय नसणार आहे, तिकडं व्याज वगैरे भरायची गरज नाही आहे. फक्त दोन लाख जे आहे दोन वर्षासाठी असणार आहे, तुम्ही आरामशीर भरू भरू शकतात. आता इथं बघा, मी तुम्हाला घर बनवण्यासाठी बोललो नाही, हे इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॅन आहे. ओके, तुम्हाला घर बनवायचं असलं तर मग यवतमध्ये एकदमच हायवे टच दोन किलोमीटर बाजूला तीन लाख ऐंशीचा प्लॉट आहे. चला तीन लाख ऐंशी सोडा, डायरेक्ट आपण रेडीमेड घर देऊ ना बारा लाखामध्ये, बारा लाखामध्ये घर असणार आहे. आता ते कसं फिफ्टी पर्सेंट इथं पण, म्हणजे तुम्ही बारा बारा लाखाचा घर घेणार आहे तर त्याला सहा लाख रुपये डाऊन पेमेंट असणार आहे. सहा लाख, जसं तुम्ही सहा लाख दिले म्हटले की आम्हाला डायरेक्ट घर पाहिजे, आम्ही सहा लाख डाऊन पेमेंट करतो, तर सगळ्यात आधी तुमचा जागेचा खरेदी खत सात बारा ताबा तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यावरती प्लॅन येणार आहे, तुम्ही प्लॅन ओके वाटलं तर त्या घराचं काम चालू होणार आहे. पेमेंट बरोबर वेळेवर केलं तर सहा महिन्याच्या आतमध्ये तुमच्या घराची चाबी तुमच्या हातामध्ये असणार आहे. आता बरेचसे बिल्डर लोक पळून जातात, तर त्याचा प्रॉब्लेम मेन असतो की आपला पेमेंट लेट होतो आणि लोक काही थांबत नाही, कामगार बिचारे, तर त्यांना पेमेंट करायला लागतं, तर म्हणून बिल्डर दुसरीकडे जातो आणि तो काम स्टार्ट करतो. चला राहू द्या, हे पन्नास हजारवाली जागेबद्दल विचार करा.
फक्त अडीच लाखाला जागा आहे. इथं येण्यासाठी तुम्हाला तो जागेचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ आहे किंवा व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन थेट तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. बघा, फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट करायचे, जास्त मोठी रक्कम बोलत नाही. आता तुम्ही पार गावामधली घेणार तर तिकडे डायरेक्टली बघा अर्ध डाऊन पेमेंट करायला लागतो. म्हणजे तीन ऐंशीची जागा घेतली तर पावणे दोन लाख जवळजवळ तिकडं डाऊन पेमेंट आहे. पण इथं इन्व्हेस्टमेंटसाठी आणलं म्हणून फक्त पन्नास हजार ठेवलेले. आता पन्नास हजार काही मोठी रक्कम नाही आहे साहेब. सगळ्यांचं ड्रीम असतो, स्वप्न असतं की आपली एक गुंठा तरी जागा पाहिजे आणि भविष्यामध्ये ती जागा डबल किंमतनी टिबल किंमतनी जातीच हंड्रेड पर्सेंट. कारण की आजूबाजूला सगळे इथं एन ए प्लॉट आहे आणि जो परिसर आहे कुठं इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळचा आहे, नवीन होणारा पुरंदर एअरपोर्ट. आणि हे जो एरिया आहे एम I D सीचा परिसर आहे मंडळी. आता विचार करा, एम I D सीच्या परिसरामध्ये तुम्ही घेतात तर भाव वाढणार का नाही? ओके, आता हे बुकिंग करायचं असेल तर माझा नंबर दिलेल्या व्हॉट्सअपला मेसेज करा अडीच लाख म्हणून आणि अपॉइंटमेंट घ्या. आपला ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपलं ऑफिस आहे. नंबर खाली आहे. ओके, आणि बुकिंग करता वेळेस फक्त आपल्याला दहा हजार रुपये पेमेंट करायला लागणार आहे. ते पण कशासाठी? टोकन अमाऊंट आहे. तुम्हाला कुठला प्लॉट पसंत पडतो, एक नंबर, दहा नंबर लेआउट आहे, रस्ते तीस तीस फुटाचे दिलेले. ओके, आणि पाण्याची सोय असणार आहे, लाईटीचे खांब असणार आहे, रस्ते आहे. अजून काय पाहिजे? सगळं जे डेव्हलप पाहिजे ते सगळं डेव्हलप झालेले आहे. ओके, सध्याला व्हिडिओमध्ये काय दाखवलेलं नाही कारण की नवा व्हिडिओ होता तो आपला, सॉरी <laughs> नवा प्लॉट होता, तर त्यामुळं. तर चला मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. आणि लक्षामध्ये ठेवा, हे जे प्लॉट आहे, प्लॉट कुठं आहे सांगितलं नाही अजूनपर्यंत, सस्पेन्स थोडंसं ठेवलं होतं. प्लॉट जे आहे पुण्यापासून एक सत्तेचाळीस किलोमीटर आहे, यवतपासून सात किलोमीटर आहे. सत्तेचाळीस भरतो, बरोबर सत्तेचाळीसच भरतो आणि यवतपासून फक्त सात किलोमीटर भरतो, एवढं डिस्टन्स आहे. हे प्लॉटला तुम्ही सोडू नका, लक्षामध्ये ठेवा. अशी प्रॉपर्टी वारंवार आपल्याला भेटणार नाही, हे माइंडमध्ये ठेवा. कारण की इथं जे आलेले फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट भरून, ओके, आणि टोटल प्राइस दो दोन लाख पन्नास हजार. ओके, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब पण जरूर करून घ्या. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.